आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यांचे नाव आहेत अरबाज मस्तान शेख, हा श्रीरामपूर वार्ड नंबर 1 येथील रहिवासी आहे व दुसरा आरोपी आहे गौरव रमेश सोनटक्के, जो पंजाबी कॉलनी वार्ड नंबर 1 श्रीरामपूरचाच रहिवासी आहे. हे दोघेही तरुण जी नशेची इंजेक्शन्स आहेत किंवा ज्याला आपण ड्रग्ज असं म्हणूया, असे नशेचे इंजेक्शन्स घेऊन येत आहेत अशी माहिती आपले PI Shrirampur शहर यांना मिळाली होती. त्यानुसार PI Shrirampur शहर, SDPO किंवा DYSP Shrirampur यांनी त्यावरती रेड केलेली आहे आणि सापळा लावून या दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडील ज्या काही बॉटल्स ड्रग्सच्या किंवा नशेली इंजेक्शनच्या मिळून आलेल्या आहेत त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यांच्याकडील टू व्हीलर या गुन्ह्यात जी वापरलेली आहे ती सुद्धा ताब्यात घेऊन जप्त केलेली आहे. या प्रकरणात आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. दोघंही आरोपींना अटक करण्याची कारवाई सुरू आहे आणि याबाबतसुद्धा जो काही पुढील तपास आहे तो आपण करत आहोत. अन्न व औषध प्रशासनाची टीम देखील यामध्ये पोलीस पथकासोबत मदतीसाठी होती. हे जे काही औषधं आहेत याविषयी पूर्वीचे सुद्धा आपल्याकडे दाखल गुन्हे, आत्ता हा दाखल झालेला गुन्हा, या मागच्या गुन्ह्यांच्या व आत्ताच्या दाखल गुन्ह्याच्या अनुसरून आपण सविस्तर तपास करत आहोत.